ऐतिहासिक शाहूनगरी साताऱ्यात गुढीपाडवा उत्साहात साजरा करण्यात आला.
विजयाची गुढी उभ महाराज उभी करणार का, अशा चर्चा शहरात सुरू होत्या.
श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी जलमंदिर येथे गुढी उभारून विधिवत पूजा केली.
शरद पवारांकडून शशिकांत शिंदे यांचे नाव निश्चित झाल्यानंतर आता भाजपकडून उदयनराजेंचे नाव घोषित करणे बाकी आहे.
यावेळी श्रीमंत छत्रपती सौ दमयंती राजे, राजमाता कल्पना राजे उपस्थित होत्या.
तरी लढत ही या दोघांमध्येच होणार हे निश्चित मानले जात आहे.
उदयनराजेंनी गुढी उभारल्यानंतर सातारा लोकसभेतही
त्यातच कोरेगावातून आमदार महेश शिंदे,
सातारा जावळीतून श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे, पाटणमधून शंभूराज देसाई, वाईतून भाजपची मोठी फळी असून मतदारांची ताकद त्यांच्या मागे उभी राहणार आहे. तर शशिकांत शिंदे यांना स्वपक्षातून वेगळा झालेल्या अजित पवार यांच्या पक्षाबरोबरच विरोधातील आमदार आणि भाजपची जिल्ह्यात वाढलेली ताकद यांच्याशी मुकाबला करावा लागणार आहे. त्यातच कराडमधून आमदार बाळासाहेब पाटील, उंडाळकर गट आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांची ताकद शशिकांत शिंदे यांच्या मागे उभी आहे. तर कराडातून भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील, अतुल बाबा, विक्रम बाबा पा पावसकर यांची ताकद उदयनराजेंना मिळणार आहे. सध्या तरी मतदानाच्या तराजूचे पा तागडे उदयनराजेंच्या बाजूने झुकलेले पाहावयास मिळत असले तरी सर्वसामान्य मतदार भाजपविषयी नाराजी असून या नाराजीचा फटका उदयनराजेंना बसण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. भाजप उदयनराजेंना तिकीट देणार का, नरेंद्र पाटलांना तिकीट देणार हे अद्यापही स्पष्ट झाले नसले तरी उदयनराजेंनी प्रचाराची सुरुवात केली असून भाजपचे सर्व कार्यकर्ते प्रचारात गुंतलेले पाहायला मिळत आहे. त्यामुळेच उदयनराजे सातारा लोकसभा मतदारसंघात विजयाची गुढी उभारणार का याबाबत खुमासदार चर्चा सुरू आहेत. Aaghat News Maharashtra, Satara.
ह्या बाजूला घे, ह्या बाजूला घे. अजून अजून.